औरंगाबाद ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली 2 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंत पोलीस दल वर्धापन रेझिंग डे उपक्रम राबवण्यात येतो. त्याअंतर्गत सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील म्हसला फाटा येथील दीपक हॉस्पिटल येथे दिनांक 7 जानेवारी रोजी भव्य रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आलं. यावेळी रक्तदान शिबिराचं उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कुमार कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी 80 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. शिबिराचं रक्तसंकलन दत्ताजी भाले ब्लड बँक यांनी केलं. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कोल्हे, पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, पोलीस उपनिरीक्षक घोडे, बीट जमादार कोल्हे, सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी पोलीस पाटील नंदू बेडवाल, योगेश उमरियासह गावकऱ्यांनी सहकार्य केलं व परिश्रम घेतले. SJ news bureau report.